Marathi news media, Marathi वृत्तवाहिन्या, मराठी वर्तमानपत्र, मराठी पत्रकार हे सगळेच्या सगळे सध्या भामटेगिरी आणि लोमटेगिरी करण्यामध्ये व्यस्त आहेत. मुख्य बातमी दडपायची आणि भलत्याच बातम्या द्यायच्या हे यांचे सध्या धंदे सुरू आहेत. आपल्या पाकिट पत्रकारितेला जागत काही पत्रकार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे गोडवे गाण्यामध्ये व्यस्त आहेत. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये हे प्राकर्षानं दिसून आलं. कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठलीही घटना घडली की लगेच महायुतीला दणका, उद्धव ठाकरेंनी दिला eknath shinde यांना दणका, शरद पवारांनी फडणवीसांना घेरलं, महाविकास आघाडीने महायुतीला चितपट केलं, अशा आशयाच्या बातम्या देऊन लोकांना मूर्ख बनवण्याचं काम सध्या मराठी मीडियाकडून सुरू आहे. फक्त वृत्तवाहिन्याच नाही तर या मराठी media हाऊसेसचे जे सोशल मीडिया हँडल्स आहेत त्यावरून तर अजब गजब बातम्या देण्यात येत आहेत. विधान परिषद निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर एका नामांकित वृत्तसंस्थेने आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये त्यांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी महायुतीच्या नाकावर टिच्चून मिलिंद नार्वेकर यांना विधान परिषदेमध्ये निवडून आणलं. आता खरी गंमत बघा, विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे 11 पैकी 9 उमेदवार निवडून आले, महाविकास आघाडीचे फक्त 2च उमेदवार निवडून आले. विधान परिषद निवडणूक चालू असताना महायुतीकडे फक्त 204 आमदार होते, पण निवडणूक सुरू झाली आणि महायुतीला चक्क 224 मतं मिळाली, म्हणजे 20 अतिरिक्त मतं मिळवून महायुतीने महाविकास आघाडीच्या नाकावर टिच्चून आपले आमदार निवडून आणलेले आहेत, अशी बातमी असायला हवी होती. मात्र आपल्याकडे सध्या पाकिट पत्रकारिता सुरू आहे. काहीही करून महाविकास आघाडी, शरद पवार किंवा उद्धव ठाकरे हे कसे महान आहेत हे भासवण्याचा सध्या जोरदार आटापिटा मीडियाकडून सुरू झालाय. पण खरं तर हे सगळे जण भंपक आहेत. जी 20 अतिरिक्त मतं महायुतीला मिळालेली आहेत त्यामध्ये 7 काँग्रेसची मतं आहेत, म्हणजे काँग्रेसच्या 7 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं. नाना पटोले यांचं म्हणणं असं आहे की या 7ही आमदारांवर आम्ही कारवाई करणार आहोत, मात्र अजून काहीही करण्यात आलेलं नाहीये. कारण नाना पटोले यांच्या बोलण्याला महाराष्ट्र काँग्रेसही भीक घालत नाही आणि वर दिल्लीतली काँग्रेस सुद्धा नाना पटोले यांना कसपटासारखीच वागणूक देते. अहो, यांची यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये अजिबातच काही लायकी नसताना हे अशा आविर्भावामध्ये जगतात जणू हेच सर्वेसर्वा आहेत. महाभकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून आले आणि महायुतीचे 9 उमेदवार निवडून आले. त्यामध्ये अजितदादा गटाचे 2ही उमेदवार निवडून आले. तर बातमी अशी असायला पाहिजे होती की अजितदादा पवार यांनी लोकसभेतला पराभव विधान परिषदेची निवडणूक जिंकून पुसून काढला आहे. पण आपल्याकडे पाकिट पत्रकारांचा सुळसुळाट झाला असल्याने आपल्यापर्यंत ज्या बातम्या पोहोचत आहेत त्या अगदी उलट पद्धतीनं पोहोचत आहेत. मात्र आम्ही सरळ पद्धतीनं त्या बातम्या तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. या लोकांचा खोटा नरेटिव्ह, खोटारड्या बातम्या उघडा करण्याचा आमचा हा जो प्रयत्न आहे, आमची ही जी मोहीम आहे, त्याला तुमची साथ लाभणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि म्हणूनच विनंती आहे, आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण या दोन्हीही चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही महाभकास आघाडीसह चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार यांचा खोटारडेपणा उघडा पाडत आहोत. आणि हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला समजायलाच हवं की हे लोक कसे भंपक आहेत आणि कशी लोमटेगिरी सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तेव्हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर देखील करा. चहा बिस्किट पत्रकारांच्या या पाकिट पत्रकारितेवर दोन शब्द कमेंटमध्ये होऊन जाऊ द्या. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.